संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी जनसेवा मंडळाचे नेते अरुण तनपुरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गुरुवारी डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या संलग्न संस्था श्री विवेकानंद नर्सिंग होमच्या मीटिंग हॉलमध्ये प्रांत अधिकारी तथा निवडणूक अधिकारी किरण पाटील यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात आली. यावेळी सर्व संचालकांनी चेअरमन पदासाठी अरुण तनपुरे यांच्या नावाची सूचना सर्व संचालकांनी बहुमतात केल्याने अरुण तनपुरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अरुण तनपुरे यांची बिनविरोध निवड होताच जनसेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी व सभासदांनी फटाके वाजवून आनंद साजरा केला. नुकत्याच झालेल्या डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत तिरंगी लढत होऊन अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील जनसेवा मंडळाला एकवीस पैकी एकवीस जागा जिंकून निर्विवाद बहुमत मिळाले. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी संचालक एस एम पाटील होते. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन अरुण तनपुरे यांचा तालुक्यातील विविध संस्था, कारखान्याचे सभासद, कार्यकर्ते, कामगारांनी सत्कार केलाय. आपल्या सत्काराला उत्तर देताना अरुण तनपुरे म्हणाले की, गेली तेवीस वर्ष राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार पाहत असताना शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून शेतकऱ्यांना न्याय देऊन संस्था महाराष्ट्रात नावारूपाला आणली. त्याचप्रमाणे डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या सभासदांच्या विश्वासाला तडा न जाता सर्व संचालक मंडळ कारभार करणार असून कारखान्याच्या शैक्षणिक संस्थांसह सर्व संलग्न संस्था ऊर्जित अवस्थेत आणण्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन, प्रेरणा पतसंस्थेचे संस्थापक सुरेश शेठ वाबळे यांनी कारखाना चालू करण्यासाठी अभ्यासपूर्ण मार्गदर्शन करून डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे यांचा पूर्ण आकृती पुतळा कारखान्याच्या कार्यक्षेत्रात उभारण्यासाठी सभासदांनी पैसे दिलेले आहेत. ते पैसे आजही कारखान्याकडे आहेत, तरी लवकरच पुतळा उभारला जाईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. कारखान्याचे संचालक रावसाहेब चाचा तनपुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र सोनवणे, नवाज देशमुख, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रकाश देठे, कामगार नेते अर्जुन दुशिंग यांनी मार्गदर्शनपर भाषणे केली. यावेळी शिवाजीराव कपाळे, बाळासाहेब खुळे, ताराचंद पाटील तनपुरे, दीपक तनपुरे, ज्ञाने ज्ञानदेवराव वराडे, रखमाजी जाधव, कैलास बन्सी जुगे, रमेशराव वणे, डॉक्टर मेहेत्रे, चंद्रकांत पानसंबळ, सुभाष डुकरे, दत्तात्रय शेळके, गोरक्ष पवार, मंगेश गाडे, मधुकर पवार, सतीश जाधव, महेश कोळसे, महेश उदावंत, प्रमोद जाधव, मधुकर भुजाडे, अनिल तरकसे, साहेबराव दुशिंग आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाजार समितीचे संचालक दत्ता कवाणे यांनी केले, तर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक हर्षदादा तनपुरे यांनी आभार मानले.
त्याबद्दल सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
त्याचबरोबर ही निवडणूक चालू असताना असंख्य ज्ञात अज्ञात कार्यकर्त्यांनी आमचा प्रचार त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केला, आपली भूमिका त्या ठिकाणी सभासदांना समजून सांगितली, त्यांचे मनपूर्वक आभार. खरं म्हणजे असं वाटलं होतं की ही निवडणूक बिनविरोध त्या ठिकाणी होईल, आपण त्या दृष्टीने प्रयत्नही त्या ठिकाणी केले, परंतु तो दुर्दैवाने ते काही घडलं नाही. परंतु सभासदांनी चांगला कौल या ठिकाणी जनसेवा मंडळाच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी दिला. खरं म्हणजे सगळ्यांनाच अशी भीती वाटते की हा कारखाना चालू होईल की नाही, परंतु ज्यावेळेस ही निवडणूक जाहीर झाली त्याच वेळेस आम्ही ठरवलं होतं की आपण निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरं जायचं, जरी बिनविरोध नाही झाली तरी आपण सामोरं जाऊया आणि आपल्या मागच्या पिढीने उभं केलेला कारखाना आपण त्या ठिकाणी चालू करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. त्या दृष्टीने आम्ही गेली सहा महिने हा कारखाना कशा प्रकारे चालू होऊ शकेल, त्यासाठी निधी कसा उपलब्ध होईल याचा आम्ही त्या ठिकाणी कसा प्रचार त्या ठिकाणी चौकशी करत होतो. सुदैवानं आम्हाला काही ठिकाणी त्या ठिकाणी हिरवा कंदील आला. वेळ आल्यानंतर मी निश्चितच आपणा सर्वांना त्या ठिकाणी याची कल्पना त्या ठिकाणी देईन. खरं म्हणजे हा नुसता कारखाना ज्याच्यावर आपलं प्रपंच अवलंबून आहे, त्याचबरोबर या कारखान्याच्या संलग्न संस्था ज्या आहेत त्याही अत्यंत महत्त्वाच्या आहेत. गेली पंधरा वर्ष जर आपण पाहिलं, ही पंधरा वर्ष आणि त्याच्या अगोदरची तीस चाळीस वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी जमीन आसमानाचा फरक त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये दिसेल. म्हणजे पंधरा वर्षाचा काळ म्हणजे हा फार मोठा काळ त्या ठिकाणी असतो, कारण तरुणांचं भवितव्य त्या पंधरा वर्षाच्या काळामध्येच त्या ठिकाणी घडलं असतं. परंतु आपल्या तालुक्यातील तरुण मुलांना इतर ठिकाणी त्यांना शिकायला जायला लागलं आणि जी हक्काची संस्था होती त्या ठिकाणी आपण त्यांना ॲडमिशन देऊ शकलो नाही. ज्या काही थोड्याफार संस्था त्या ठिकाणी आहेत त्यांची परिस्थिती आपल्या सर्वांना चांगली आहे, परंतु त्याही दृष्टीने संचालक मंडळाला निश्चितच चांगला प्रयत्न त्या ठिकाणी करायला लागणार आहे.
आणि आजच्या मीटिंगमध्ये कदाचित कुणाला संशय त्या ठिकाणी आला असेल की व्हाईस चेअरमनची निवडणूक त्या ठिकाणी का नाही झाली, तर आम्ही संचालक मंडळाने एकमताने ठरवलं साधारण पाच ते सहा महिन्यानंतर आपण व्हाईस चेअरमनची निवडणूक त्या ठिकाणी घ्यायची, निवडणूक त्या ठिकाणी करायची. तर कुठलाही गैरसमज त्या ठिकाणी करून घेऊ नका. त्याला कारण म्हणजे आजही आपण पाहिलं की आमची साधी या बोर्डाची मिटिंग, अध्यक्षपदाची निवडीची मिटिंगही आपण विवेकानंदच्या लायब्ररीमध्ये त्या ठिकाणी घेतलेली आहे. म्हणजे आम्हाला त्या रोडच्या पलीकडे सुद्धा त्या ठिकाणी I T I सोडलं तर तो त्या ठिकाणी जाण्याचं त्या ठिकाणी परवानगी त्या ठिकाणी नाही आहे. म्हणजे अर्थात आपलं जाऊ जाऊ शकतो, परंतु ती व्यवस्था त्या ठिकाणी आज नाही आहे. इतकी वाईट अवस्था त्या कारखान्याची झालेली आहे. कदाचित आपण ही सभा संपल्यानंतर आपण सर्वच जर त्या कारखान्याच्या आवार जर त्या ठिकाणी फिरला तर त्याची परिस्थिती आपल्याला जाणवेल. या परिसरातील सर्व नागरिकांना त्याची कल्पना आहे, पण जे तालुक्यातून आलेले लोक आहेत, सभासद आहेत, त्यांनी एक दिवस त्या ठिकाणी चक्कर मारली तर त्या ठिकाणी कसं काम करावं लागणार याची कल्पना आपल्याला येईल. कारण गेली दोन तीन वर्ष हा कारखाना बंद आहे आणि बंद असलेला कारखाना चालवणं, तीन वर्ष बंद असलेला कारखाना चालवणं, त्या ठिकाणी मशिनरीची अवस्था काय आहे, कारण आपली मशिनरी त्रेपन्न चोपन्न सालची आहे आणि त्यामध्ये बऱ्याचशा उणिवा त्या ठिकाणी आहेत आणि त्या उणिवा दूर करून आपल्याला कारखाना त्या ठिकाणी चालू करायचा आहे. सुदैवानं आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ ह्या वर्षी सतरा सोळा सतरा लाख टन ऊस त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्या पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त ऊस त्या ठिकाणी होणार आहे. पाऊसही भरपूर चांगला त्या ठिकाणी झालेला आहे आणि आपल्याला आता निळवंडेचं पाणी त्या ठिकाणी येणार आहे. ज्या भागामध्ये कधी पाणी नव्हतं त्या ठिकाणी शेतकरी ऊसाचं उत्पन्न त्या ठिकाणी घेणार आहे. अशा प्रकारे जवळजवळ सतरा अठरा लाख टनाचं आपल्याला विल्हेवाट त्या ठिकाणी ऊसाची करावी लागणार आहे. खरं मोठं त्या परिस्थितीमध्ये मात करून वेगवेगळ्या ठिकाणी प्रयत्न करून डिसेंबरच्या आत त्या ठिकाणी शक्यतो कारखाना चालवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. परंतु काही अडचण त्या ठिकाणी आली तर आपल्याला एक दोन महिनेसुद्धा त्या ठिकाणी वेळ त्या ठिकाणी लागू शकतो. पुढच्या वर्षी तर निश्चितच आपण चांगल्या पद्धतीने काम त्या ठिकाणी करू शकू. आणि हे करत असताना सुरेश शेट्टी या ठिकाणी सांगितलं की आता जेवढे जिल्ह्यातले का कारखाने आहेत ते सगळे चालू आहेत. गेले पंचवीस तीस तीस चाळीस वर्ष ते कारखाने चालू आहेत. चालू असणाऱ्या कारखान्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करून त्या कारखान्यांनी त्यांच्या मशिनरीचे अपग्रेडेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. दुर्दैवानं आपल्या कारखान्यात ते होऊ शकलं नाही. जुन्या मशिनरीच आपल्याला त्या ठिकाणी जे क्रशिंग करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या मशिनरीमध्ये काय नवीन त्या ठिकाणी जे टेक्निक आलं ते त्या ठिकाणी तसंच प्रकारे त्याचा उपयोग करून क्रशिंग कसं जास्तीत जास्त होईल याचा प्रयत्न त्या ठिकाणी करावा लागणार आहे. मित्रांनो, एवढं त्या ठिकाणी सांगतो की आपण सभासदांनी जो आमच्यावर विश्वास त्या ठिकाणी दाखवला त्या विश्वास.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.